बाई हे धुणं भांडी करता करताच आहे ना मला एवढा टाइम होऊन जातो ना. एक तर तो सुपरवायझर नुसार असा ढसा ढसा बोलतो का बास कधी ऐकूनही घेत नाही. बाईच्या जातीला किती कामं राहत्या, धुणं भांडेन पाणी स्वयंपाक. एक तर माझ्या आई आंधळी म्हणून काही ना बोलता येत नाही. मी तर बस काम सोडून दिलं असं त्याचा त्या बस वेळ येणार नाही. आधी तिकडं टाइमपास झाला.
आज जरा उशीरच झाला ना? होय.
कोणाला बोलतोय मला?
हा माझ्या इथं कोण आहे दुसरं? हा?
कोणाला उशीर झालाय नेमका, मला का बसला?
नाही, आपल्या दोघांना बी झाला उशीर. मी माझं आवरलं होतं सकाळी बरं का, म्हणलं तुला येताना बघितलं नाही, म्हणलं मी बी थांबून घेतलं.
तू तू जायचं ना पुढं, कशाला माझ्यासाठी थांबतो? तुला सांगितलं ना मी तुला पाटणार नाही म्हणून.
अं, का बरं? आता बघ, तुला माहिती आहे आता बरेच दिवस आपण एकाच कंपनीत काम करतो आणि तू तिथं कंपनीत आलो माझ्याकडे लक्ष बी देत नाही.
मी काय कंपनीत लक्ष द्यायला येते का तुझ्याकडं?
आपण थोडीफार नजर हाणायची इकडे माझ्याकडे, मी काय करतो काय नाही.
मा काय अडलंय घोड तेव्हा नजर हाणायला.
हा होय.
एवढे तिकडे किती लेबर आहे कामाला? दोनशे अडीचशे लेबर आहे कमी आहेत काय?
मग त्या त्यांच्याकडे काय बघायचं, माझ्याकडेच बघायचं फक्त.
काय?
आणि ते सुपरवायझर वैताग दिला ना, माझा मित्र आहे तो जोडीदार, त्याला सांगतोय मी तुला जास्त काम नका सांगायला.
तुला माहितीये का तुझा सुपरवायझरच माझ्या मागे लागेल आलाय मोठा सांगणार.
हा का? कंपनीत गेलो बघतो त्याच्याकडे.
पोर पाहिली का, कधी तिला प्रपोज करू, कधी तिला प्रेमात जाळ्यात प- फसू, एवढंच येतं का रे तुम्हाला?
मी फासवायला आता मग मग फासवायचं असतं दुसऱ्या नसतं पाठवलं कंपनीत अरे नाही येणार बस लवकर, मला माहिती आहे.
सरक बाई बाजू. एक तर तो सुपर हा?
आपला टायमिंग हुकलाय तो. म्हणजे बसचा.
तू तोंड पाहिला असं सकाळी म्हणून बस येईना.
मा तोंड आत्ताच पाहिलंय.
सपनात येतो ना मा तू.
हा का, बघितलं का? हाय का नाही प्रेम? मग प्रेम आहे म्हणून तर स्वप्नात येतो.
अरे प्रेम वगैरे नाही रे, तो धाकानी ना मला झोपच येत नाही.
काय नाही.
बस गेली का?
हा?
अय्या.
बस गेली.
कुठं जायचं काका? इकडं?
हा.
ते पाऊस चालू झाला ना त्याच्यामुळे बस लेट येणार आहे.
काय?
ते पाऊस चालू होता ना त्याच्यामुळे बस जरा लेट येणार आहे.
काय मी चालू, मला चालू म्हणतो, लाज वाटते का तुला? कुठला रे तू?
आ-
तू चालू, तो बाप चालू, तो अख्खा खानदान चालू.
अहो मी ते नाही म्हणलं, पाऊस पाऊस म्हणलो मी.
पाऊस
नाही नाही, तुम्हालाच म्हंटल चालू.
ए ब- अगं, मी पाऊस म्हणलो ना, पाऊस म्हणलो, पाऊस चालू आहे म्हणलं मी.
इथं काय करतो पोरी पैशी?
ते कंपनीत चाललंय.
नाही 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 माग लागले ते माकड.
मग?
तसं काय नाही, आम्ही दोघं एकाच कंपनीत आहे.
काय?
अ, काय नाही, जरा हळू बोला ना, हळू हळू बोला, हळू ऐकायला येतंय आम्हाला.
नाही नाही बाहेरच तो
मला नाही येत ना ऐकायला.
हा का?
हा.
मग कांटाळे बसले माये.
काय झालंय ते दोन तीन दिवस झाले कानात काहीतरी गेलंय तेव्हापासून मला ऐकायलाच ना
आम- मग
गरम तेल करून टाका निघून जाईन.
काय गरम करायचं?
तेल.
कोणाचं?
खोबऱ्याचं तेल.
काय?
खोबऱ्याचं तेल डोक्याला लावतो ते तेल.
हा हा, तेल गरम करून टाकायचं होय.
हा म्हणजे ते तुम्हाला जर ऐकायला येईन मग.
हा
हा.
कुठं चालला इकडं?
कंपनीत.
कोणाला कंपनी द्यायला?
कंपनीत चाललोय मी कामाला आहे तिथं. कंपनीत मी कामाला आहे.
हळू बोल ना ऐकायला येतं ना मला.
तुम्हाला हा, कंपनीत कामाला आहे.
हा हा. तू कुठं चालली?
मी पण कंपनीत कामाला आहे.
तू कंपनी द्यायला चालली त्याला?
नाही नाही मी कामाला आहे तिथं.
मग हा तू पण कामाला आहे होय हा.
हा.
आम्ही दोघं संघच आहे.
कुठं?
कंपनीत.
कोण कोण?
हे आणि मी.
तो दुसऱ्या प्लॅनेटला आहे मी दुसऱ्या प्लॅनेटला आहे.
म्हणजे तुम्ही दोघं प्लॅन करून चालले भाई तुम्ही नवरा बायको आहेत का दोघं?
नाही नाही ह्या कातोंड्या संग आहे आणि मी. हाड.
हा, नाही आता हो ना आता हे म्हणले तर.
निघ
अय तू इथला येणार रे?
हा.
काय केलं सध्या वावरात?
वारच आहे केलं ना टरबूज.
हा? खरबूज? अरे मी मागच्या वर्षी खरबूज केले होते. असं उत्पन्न निघालं असं उत्पन्न निघालं काही विचारूच नको. सगळे गावातले लोक मला यायचे मला म्हणायचे ओ तात्या काय खरबूज केले राव काय गोड आहे तुमचे खरबूज
खरबूज नाही.
टरबूज
टरबूज टरबूज
तर असं असं टरबूज व्हय.
टरबूज टरबूज.
हा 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 टरबूज केलंय.
हा.
बरं तुम्ही कुठे चालले
काय आहे, मी चाललोय घरी येऊन रानात तिकडं तिकडं खाट आहे मस्तपैकी आपली लिंब खाली टाकलेली मग मी ती गाडीची वाट बघतोय मस्तपैकी जायचं आणि तिथं जाऊन झोपायचं.
हम्म.
मग हे घेऊन का बरं चालले?
मग झोपायला तिथं.
बस नाही.
हा.
गाडी नाही का?
काय आहे, मला काय ऐकायला येत नाही ना. मग गाडीवर चाललं तर कोणी धडकन बिडकन मला म्हणून मी गाडीवर जात नाही. मग आपलं एसटीत बसलं हाफ तिकीट आहे जायचं झोपायचं संध्याकाळी परत एसटी येते माग हाफ तिकीटात परत घरी
हम्म. हा हा. ऐका ना लग्न झालंय का तुमचं
मग ना मी कुठंच मग्न होत नाही मी आपला एकटा असतो आणि एकटा मग्न राहतो हा हा.
हा हा
ते मस्त आहे ते मस्त आहे मात्र हा.
हा आहे ना?
बघितलं का ऐकलं का?
बस कधी येईन काय माहित.
मग आपण कधी व्हायचं मग ना एकमेकात
काय
मी काय म्हणतो पोरं किती आहेत तुम्हाला दोघाला
हा मला भाई
अजून लग्न नाही झालं
नाही
नाही नाही आणि याचा सांग हं?
हा. मग करायचं नाही का आता लग्न
माझं जमलंय
त्या संग मग?
नाही नाही आत्याच्या पोऱ्या संग
मग ह्यो कोण आहे
तो गल गल्लीतला आहे
मी आम्ही सांगत कंप
मग तू शेजारचा आहे होय तो
हम्म.
हा मग म्हणलं शेजारचीच घ्यावा अं, म्हणजे लग्न करून म्हणलं लांब जाण्यापेक्षा आ?
हा निघ.
ती नाही म्हणती ती नाही म्हणती
हा? लाज ती
मा लग्न झालंय बा साखरपुडा झाला नाही नाही आत्याच्या पोऱ्या संग
हे संग मग?
खोट बोलती.
हे सोन्याचं खोट आहे का आता?
खोटं बोलती ती खोट.
तू खोटाडा तो खानदान खोटाडा तो आख मरते
असं का?
अगं अ बघ असं चार चौकात इथं भांडून आहे आता हा.
भांडू नका रोडवर लोक बघत येन हा
हा बघितलं का त्यांना तरी कळालं
खरं जबरदस्ती गळ्यात पडतो माझ्या मग नाही
मग मी आवडत नाही का तुला
कोणत्या मळ्यात जायचं तुला
मळ्यात नाही जायचं मला कंपनी जायचंय
मग आता काय म्हणले मळ्या- मळ्यात चाललोय
माळ्यात नाही ती म्हणली एकमेका गळ्यात पडू असं म्हणली हा मग
मळ्यात नाही हा हो बाय.
अय, नको हाणू ए नको हाणू पोरी लोक रोडवर बघत येन काय चाललंय म्हणते निध
हा.
मग तो बघा ना कसा बोलतो मला
ए काही काय बोलतो रे बाईला
नाही मी मी- कशाला काय बाई नाही ती पोरगी मला आवडती
मग तुला आवडते पण तिला आवडतो का तू
हा
नाही डोक्यातच घालून तुझ्या
तिचं म- हे झालंय साखरपुडा झाली म्हणती अंगठी घातली आत्याच्या पोराबरोबर
तसं काय नाही झालेलं मी आवडतो ती अं, मुद्दामून म्हणती
झालेला आहे बुंदी वाटायला वाटा खोटं बोलतो नास का
हा
म्हणजे तो साखरपुड्यात बुंदी वाटायला होता घेऊ
हा
तिचं नाही झालं तिच्या बहिणीचं झालंय ते उगा आता मुद्दामून तुमच्या समोर आता तुम्ही सांगता इकडे तिकडे म्हणून सांगती आ दोघं मिळून कंपनीत काम करतोय म्हणलं मग किती का पैसे येईन माहिती का
मला जरा तो संशयच येतोय बर का
काय बरं काय झालंय
ही किती देखणी सुंदर
हा म्हणजे जरा कधी लग्न झालं तब्येत वाढन माही
अहो काका मी तुम्हाला सांगते मला पाहायला येणारे पाहुणे होते ना म्हणजे साखरपुडा व्हायच्या आधी हा नासका त्यांना पळून लावायचा एक साव सोयरी घेऊन दिले नाही त्यांनी माई हम्म.
हा. मग या ह्यो मोडायचा का सॉरी तू हे?
मला ते अं, आमचं ठरलं होतं आधी नंतर नाही म्हणते आधी आधी ठरलं होतं की नाही
कधी कधी कधी
अरे भांडू नका रोडवर ग- बघत येन लोक म्हणते काय भांडत ते मला नाव ठेवते शहाणा सुरता माणूस हे भांडणं कसं काय होऊन देतो यांचे
नस- हा, म्हणलं तुम्हाला कसं नाव तो बघा ना मग कसा बोलतो मला
बोललो का रे चोप
मग लग्न कसं करू मग
हो बाय
तिला नाही ना करायचं तुला तो आहे सगळं तुपली तू दुसरी बघ ना कुठं
नाही ना दुसरी बघायला बघितली असती मग तिच्यामुळेच तर कंपनी जॉईन केली ना मी
कायचा सुपरवायझर होता खोटाडा
मग सुपरवायझर सगळं लग्न करायचं तुला
नाही नाही मी होतो सुपरवायझर हा नाही नाही ते हिच्यामुळे झालं ते मग आता हिला तिला काम सांगितलं हिला राग यायचा म्हणून मी ते सोडून दिलं मग मग-
मग तू आता वय असं.
काय काय
नाही पण
मग काय नाही मग कशाला आता त्यांच्या समोर का मग कशाला काय करते मग तू हा म्हण ना मग.
अशी टाकी ना नाही म्हणून खोटं बोलता हट! खोटं बोल राहिला तो खोट
अ, पोरी तू काय नाव म्हणली
माझा अर्चना
अर्चना तू काय रे अक्षय अर्चनाचा ये अक्षयचा ये
अक्षय हा
नाही होत नाही होत
नाही होत
येत होत ना ये ये
ये
विषम पाहिजे समान नाही विषम म्हणजे वेगळे नाव पाहिजे एकच नाव आलं का जुळत नसतं ते
हा नाही आता जुळून घेऊ ना आपण
मरते
आणि जरी जुळालं तर तुला पोरं बाळ होणार नाही तू असाच राहशील हा हो लय
असं कसं काय
त्याच्यामुळं त्याच्यामुळे तू मा नादी लागू नको तू दुसरी पाय बी अं, तुझ्या नावाची नको माझ्या नावाची तुझ दुसऱ्या नावाची पाय हा पण माझ्या नाव
अवघड असतंय हा.
मी माझं नाव बदलितो ना मग
त्यांनी होत असतं का नाव बदलून मग काय ठेवतो
मग ये ये मग काढून टाकतो काहीतरी ठेवतो के वरून काहीतरी होईल ना मग पोर होते ना.
काय ठेवतो म्हणून नाव बदलेले पोर होत असतात का?
मग तुम्ही तर म्हणले स- हे हे असलं नाव नाही पोरं नाही होणार.
आ, ते लहानपणापासून तू नाव तेच आहे ना. आता काय उपयोग नाही.
तू जन्माला चुकीच्या वेळाला आला.
आता तू एक काम कर, आता हिचा नाव सोड.
त्यांनी म्हणून तर म्हंटल, म्हणून तर माझं आत्याच्या पोरासंग लग्न जमलं.
म्हणजे
गबस, एवढा वाईट नाही मी.
का बे?
सायको मला सायको म्हणतो तू?
अहो मी बायको म्हणलो.
मला सायको म्हणतो तू?
अहो मी बायको म्हणलो तुम्हाला राव, तुम्हाला ऐकायला नाही आलं, मी बायको म्हणलो तुम्हाला.
माई बस आली रे, नाही तर तुला सांगितलं असतं.
हाना त्याला चांगला
अख्खा
डोक्याला हेडकच आहे
हाना.
तो खानदान काढलं असतं सायकोच.
बायको म्हणलो राव मी.
आणि याच्या नको नादी लागू ह्या पोराच्या. हा तुपली आपली कंपनी जात जाय आणि टायमाला येत आणि टायमाला घरी जात जाय.
मी नाही. आता कंपनीच बदलून टाकणार आहे मी, दुसऱ्या कंपनी जाणार आहे नाच पाय तो बा कसा पाहू राहिला जाईना सुद्धा तुमच्या.
अहो, चा- चाललो ना मी, बायको म्हणलो तर राव क- काय ऐकत आणि तुम्ही मा- हे करता राव, मग कंपनीत जायचं राहिलं का तुमच्यामुळं?
जातो का नाही तू? सायको असाच होशील तू.
हा.
मला सायको म्हणतो.
त्याला बाय त्याला बायकोच नाही भेटायची.
आणि का- याच्या नको नादी लागू.
नाही नाही.
ते कोणता त्याच्या पोरासंग जमलंय ना त्या संग लग्न कर.
हे काय पुढच्या महिन्यातच आहे.
हा. आहे ना आणि याला सांगू नको नाही ते परत काहीतरी नाणी.
हम्म. ती पण तेव्हा बस आली चला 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 चला.
आईला बस गेली. अ, थांबा अ, थांबा मला यायचंय अ! त्याला कुचल फक्त बायको म्हणलो आणि मला सायको करून टाकले त्यांनी. बस उकले आता बारा बस आता दुपारपर्यंत वाट बघत ते सुपरवायझर मकर खवळण मला, पण करीन तर करीन, तीच संगत लग्न करीन, दुसरं करणारच नाही. जे होईन ते होईन. चांगली बस गेली निघून, काय बोलायचं चुकीचं भाऊ. कधी ती काय माहित आता.